नमस्ते शेतकरी बंधूंनो, मी आपला किरण, फ्रुटेक्स डाळिंब मार्केट ओझर मिग येथून बोलतोय. आज दिनांक आहे 11/9/2025. तर आज आपण जाणून घेऊया आजच्या मालाचे बाजारभाव. हा आहे C2 grade माल आहे, डॅमेज पूर्णपणे, 14 रुपयाने गेलेला आहे. माल पाहू शकता काय आहे ते. त्याच्यानंतर आहे C1 grade. C1 grade गेलेला आहे आपला 28 रुपयाने. माल पूर्ण म्हणजे थोडा हलका कुजवा, डागी माल थोडा, तो आपण याच्यात काढलेला आहे. तो गेलेला आहे 28 रुपयानंतर. त्याच्यानंतर येतो आपला 5 नंबर ग्रेड गोटी, जी येते की आपली 20-25 ग्रॅम पासून 100 ग्रॅम पर्यंत येते. ती गेलेली आहे 34 रुपयाने. माल बघू शकता, पूर्णपणे माल आपला थ्रिप्स आणि सनबर्निंग वाला माल आहे, तो गेलेला आहे 34 रुपयाने. त्याच्यानंतर आपण पाहूया ग्रेड नंबर 4, जो आहे 100 ते 150 ग्रॅम, जो गेलेला आहे 48 रुपयाने. माल पाहू शकता तुम्ही काय आहे तो. या मालाला 48 रुपये भाव लागलेला आहे. त्याच्यानंतर येतो आपला ग्रेड 3, जो येतो 150 ते 200. मालाची क्वालिटी बघू शकता आपण, गेलेला आहे 77 रुपयाने. त्याच्यानंतर आपला ग्रेड आहे ग्रेड नंबर 2, जो आहे की 200 ते 250, जो गेलेला आहे 85 रुपयाने. पूर्णपणे माल हा डागी, थ्रिप्स आणि सनबर्नवाला माल आहे, तो 85 रुपयाने गेलेला आहे. मगाशी आपण पाहिलं की तो माल पूर्ण डागी आणि सनबर्न थ्रिप्स वाला माल होता. तर आपण आता पाहूया की चांगला माल, एकदम बेस्ट क्वालिटी, चांगल्या कलरच्या मालाचा काय रेट गेलेला आहे तो. हा आहे डागी माल C2 grade. C2 grade आहे, हा गेलेला आहे 13 रुपयाने. पाहू शकता, पूर्ण फाटलेला माल आहे, डागी माल आहे. त्याच्यानंतर त्याच्यातली जी एक रास काढलेली आहे आपण की C1, जी की गेलेली आहे 35 रुपयाने. माल पाहू शकता, हा फाटलेला माल, डागी माल आहे, थोडा पाणी येतंय मालातून बाहेर. हा माल गेलेला आहे 35 रुपयानंतर. त्याच्यानंतर जी गोटी आहे आपली, जी आहे की आपली 25 ग्रॅम पासून 100 ग्रॅम पर्यंतची गोटी, ती गोटी गेलेली आहे 54 रुपयांनी. मालाची साईज बघू शकता, क्वालिटी बघू शकता आणि कलर एकदम शायनिंग वाला कलर आहे. ही गेलेली आहे 54 रुपयांनी. त्याच्यानंतर ग्रेड येतो 4 नंबर आपला. 4 नंबर ग्रेड गेलेला आहे 88 रुपयाने, जो आहे की 100 ते 150 साईज आहे, जो गेलेला आहे 88 रुपयाने. मालाचा कलर आणि शायनिंग, ग्लेझिंग एकदम चांगला आहे, तो गेलेला आहे 88 रुपयाने. त्याच्यानंतर येतो ग्रेड 2, जो येतो आपला 200 प्लस, 150 ते 200.
तो गेलेला आहे कमीत कमी 106 रुपयाच्या आसपास. त्याच्यात आपण क्वालिटी शायनिंग मालाची ही बेटर आहे आपली.
ठीक आहे.
आता त्याच्यानंतर येतो आपला एक नंबर ग्रेड. हा ग्रेड गेलेला आहे आपला कमीत कमी 150 रुपयाने. तुम्ही मालाची साईज बघू शकता आणि मालाचा कलर पण पाहू शकता. हा माल गेलेला आहे आपला 150 रुपये. हा माल 400 प्लस आहे, 450 प्लस माल आहे आपला. हा गेलेला आहे 150 रुपयाने. मालाची साईज बघू शकता, कलर बघू शकता, जम्बो साईज आहे, पूर्ण जम्बो साईज गेलेली आहे आपली ही 150 रुपयाने. तरी आजचा आपला बाजारभाव, हायेस्ट बाजारभाव आहे 150 रुपये.